नमस्कार, सहज ज्योतिष या कार्यक्रमात आपले स्वागत आहे. सध्याचा काळ मोठा कठीण आहे. कमी उत्पन्न, महागाई, कर्जबाजारी, विवाह न होणे, वैवाहिक सुखात अडचणी, कमतरता, असमाधान, घटस्फोट, संततीची चिंता, रोजगार, बेकारी अशा प्रकारे साधे प्रश्न गुंतागुंतीचे विषय झाले आहेत. शारीरिक मानसिक त्रास, आजारपण. जर जन्मवेळ तारीख बरोबर असेल तर जन्मकुंडलीत हे दोष कोणत्या ग्रहस्थितीमुळे आहेत ते आपण पाहू शकतो. त्यासाठी तुम्हाला महाराज, स्वामी, मांत्रिक, भगत, अंगारे धुपारे यांच्या मागे जाण्याची गरज नाही. उत्तम साधन म्हणजे जन्मपत्रिका व हस्तरेखा यांचा अभ्यास करून उपाय करावा. राहू हा घराण्यातील आजोबा पूर्वजांचा कारक ग्रह आहे. राहू जन्म व पूर्वजन्म यामधील अंधार पोकळी आहे. केतू हे शेपूट जन्मातील कर्माचे पडसाद म्हणजे अडचणी. राहू केतूची पत्रिकेत ज्या ग्रहाबरोबर युती असेल त्याप्रमाणे जीवनात अडचणी येतात. या भागात आपण राहूच्या युतीचे परिणाम स्पष्ट करू. पुढील भागात केतूच्या युतीचे परिणाम स्पष्ट करेन. रवी राहू युती, वडिलांशी न पटणे, सतत आजारपण, मनासारखी नोकरी न मिळणे, कसे तरी दिवस ढकलणे. चंद्र राहू युती, कष्टी जीवन, संध्या जाणे, सतत विचारात, चिंताग्रस्त. मंगळ राहू युती, वास्तुदोष, भावंडांसाठी कितीही केलं तरी किंमत न समजणे, कर्जबाजारी होणे. बुध राहू युती, स्वतःबद्दल आत्मविश्वासाची कमतरता, कोणीतरी आपल्यावर करणीप्रयोग केल्याचा भास होणे, सारखे विचार बदलणे. गुरु राहू युती, पैसा कीर्ती भरपूर मिळते पण संततीची चिंता कायम असते. संतती नसणे, संतती असूनही संतती सुखात कमतरता. शुक्र राहू युती, विवाहाच्या वेळी कष्ट, उशिरा विवाह, जोडीदाराला बाहेरची बाधा आहे असं वाटतं, पैसा टिकत नाही, कर्जबाजारी, शनी राहू युती हा योग म्हणजे प्रेतशाप, संतती न होणे, विवाह होऊन घटस्फोट होणे, वैवाहिक सुखात असमाधान. अशा प्रकारे आपण या भागात राहूची युती ज्या ग्रहाबरोबर होते त्यांचे परिणाम स्पष्ट केले. पुढील भागात आपण केतूच्या युतीचे परिणाम स्पष्ट करू. काळजी करू नका, प्रत्येक गोष्टीवरती उपाय असतात. चॅनल लाईक, शेअर व सबस्क्राईब करा ही विनंती. पुन्हा भेटू पुढील भागात. तोपर्यंत नमस्कार.